नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या गाडीने घेतला अचानक पेट. लोणी काळभोर पुणे सोलापूर महामार्गावरून जाताना पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या गाडीने अचानक पेट घेतला. अशी घटना लोणी काळभोर कदम वस्ती ग्रामपंचायत हद्दीमध्ये HP petrol पंपात सोमवार दिनांक 19 दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या गाडीत अचानक पेट घेतल्याने गाडी जळून खाक झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी घडली नाही, तर पेट्रोल पंपात आग न लागल्याने मोठी दुर्घटना टळली. समोर आलेल्या माहितीनुसार इम्रान सय्यदसह त्याचे मित्र वैयक्तिक कामानिमित्त बाहेरगावी पुणे सोलापूर महामार्गावरून त्यांची चारचाकी डिझेल भरण्यासाठी कदम वाक वस्ती येथील पेट्रोल पंपात पेट्रोल भरण्यासाठी घेतली असता डाव्या बाजूने गाडीने अचानक पेट घेतला. त्याचवेळी सय्यद व पेट्रोल पंपावरील कर्मचारी यांनी प्रसंगावधान दाखवून गाडी 20 ते 25 फूट पाठीमागे घेतली. तसेच फायर सिस्टीमचा व पाण्याचा वापर वापरून आग विझवली. तर आग विझवण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. दरम्यान या गाडीचे आगीत फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लोणी काळभोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले, मात्र अग्निशमक दलाची गाडी आग पूर्ण विझवल्यानंतर दाखल झाले. लोणी काळभोर प्रतिनिधी संतोष काळभोर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.